जय शिवराय मित्रांनो, आमच्या कोकण भटकंतीतला आजचा तिसरा दिवस आणि आज आम्ही आहोत ते Aadivare येथील तावडेवाड्यावर. काल आम्ही गणपतीपुळेपासून आमच्या प्रवासाला सुरुवात केली. गणपतीपुळे व मालगुंडला भेट देऊन आम्ही आरेवारे बीच पाहून ऐतिहासिक रत्नदुर्ग पाहिला. नंतर गणेशगुळे येथील गणेश मंदिर व आदित्यनाथ सूर्यमंदिर पाहून पूर्णगड किल्ला पाहिला. संध्याकाळचा सूर्यास्त गावखडी बीचवर बसून अनुभवला आणि वस्तीसाठी तावडेवाडा येथे आलो. आता आमची दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवसाची भटकंती पाहूया आजच्या या भागात.
ला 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 ला. Ek Unaad Divas, Ek Unaad Divas.
Ganeshgule येथील गणेश आणि आदित्यनाथ मंदिर पाहून आम्ही पूर्णगड किल्ला पाहण्यासाठी आत्ता पूर्णगड गावात आलो आहोत. गणेशगुळेपासून अवघ्या 10 किलोमीटर अंतरावर असलेला हा गड आमच्या या ऐतिहासिक भटकंतीतला चौथा गड आहे. शिवमंदिरापाशी गाडी पार्क करून आम्ही गडाच्या दिशेने निघालो. हा गड टेकडीवर वसलेला असल्यामुळे गावातून गडाकडे जाणाऱ्या रस्त्यावर व्यवस्थित मार्गदर्शक फलक लावलेले होते. किल्ल्याच्या प्रवेशद्वाराजवळ हनुमानाचे मंदिर आणि एक विहीर आहे. मारुतीरायाचे दर्शन घेऊन आपण गडाच्या प्रवेशद्वारापाशी येऊन पोहोचतो. गडाचा मुख्य दरवाजा पूर्वाभिमुख असून तो अतिशय भक्कम आहे. दरवाजावर गणेश, चंद्र आणि सूर्य यांच्या प्रतिमा कोरलेल्या आहेत. किल्ल्याच्या महादरवाजावर कोरलेली गणेश मूर्ती आणि सूर्यचंद्राची शिल्पे ही त्या काळातील मराठी स्थापत्यशैलीची वैशिष्ट्ये आहेत.
महादरवाजातून आपण गडात प्रवेश करतो तेव्हा आता या गडाचे जीर्णोद्धार केल्याचे दिसते. रत्नागिरी जिल्ह्यातील मुचकुंदी नदीच्या खाडीवर वसलेला पूर्णगड हा एक महत्त्वाचा ऐतिहासिक सागरी किल्ला अंदाजे 22 एकर परिसरात पसरलेला असून त्याला दोन मुख्य दरवाजे आहेत. गडावर वाड्यांचे व इतर वास्तूंचे अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. या गडाच्या निर्मितीबाबत इतिहासात मतप्रवाह आहे. काही ऐतिहासिक संदर्भानुसार मराठी आरमाराचे प्रमुख सरखेल कान्होजी आंग्रे यांनी इसवी सन 1724मध्ये हा किल्ला बांधला, तर काही ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला बांधल्याचा उल्लेख आढळतो. असे मानले जाते की स्वराज्याच्या सागरी सीमांच्या रक्षणासाठी महाराजांनी या किल्ल्याच्या बांधकामाची योजना आखली होती आणि प्राथमिक काम सुरू केले होते. परंतु बहुतेक अधिकृत ऐतिहासिक पुराव्यानुसार या किल्ल्याचे प्रत्यक्ष आणि भक्कम बांधकाम 18व्या शतकात इसवी सन 1724मध्ये मराठा आरमाराचे प्रमुख सरखेल कान्होजी आंग्रे आणि त्यांचे पुत्र सेखोजी आंग्रे यांनी पूर्ण केले. मुचकुंदी नदीच्या खाडीवर होणाऱ्या व्यापारावर आणि परकीय म्हणजेच इंग्रज, पोर्तुगीज यांच्या जहाजांच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी हा किल्ला मोक्याचा होता. इसवी सन 1729मध्ये कान्होजी आंग्रे यांच्या निधनानंतर हा किल्ला त्यांचे पुत्र सेखोजी आंग्रे यांच्याकडे आणि पुढे 1732मध्ये तो पेशव्यांच्या ताब्यात गेला. इसवी सन 1732मध्ये हा किल्ला पेशव्यांच्या ताब्यात होता आणि त्याची जबाबदारी पेशव्यांच्या आरमाराचे प्रमुख हरबाराव धुळप यांच्याकडे होती. त्यांनी या किल्ल्याची बांधणी केली किंवा त्याची मोठी डागडुजी करून त्याचा विस्तार केला. पेशवे सरकारच्या काळात हा किल्ला मराठा आरमाराचा एक महत्त्वाचा पहारा देणारा गड म्हणून वापरला जात असे. इसवी सन 1818मध्ये मराठी साम्राज्याच्या अस्तानंतर हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला. संध्याकाळ होत आली होती, त्यामुळे आम्ही किल्ल्याला निरोप दिला आणि संध्याकाळ गावखडीच्या सुंदर समुद्रकिनाऱ्यावर घालवून मावळत्या सूर्याला निरोप दिला.
रात्र झाली. आम्ही वस्तीचे ठिकाण शोधत असताना आमच्या नजरेत आला तो तावडेवाडा. राजवाड्यासारख्या दिसणाऱ्या या वाड्यात आजची आमची रात्र होती, पण आमच्या मनात काही वेगळेच होते. रात्री 11 वाजता आम्ही जायचे ठरवले ते प्रसिद्ध देवघळी बीचवर. रस्त्यावर कोणीही नाही, सर्वत्र अंधार आणि आमचा देवघळी बीचवरचा प्रवास. देवघळी बीचवर पोचलो तेव्हा आजूबाजूला भयान शांतता, एकही माणूस नाही, सर्वत्र अंधाराचे साम्राज्य आणि मोबाईलच्या प्रकाशात आमच्या तिघांच्या सोबतीला फक्त समुद्राचा आवाज आणि समुद्रात दूरवर दिसणाऱ्या बोटी.
चला चला पुढे. भाई, Devghali Beach रात्री, अमावस्येच्या रात्री, काय खरा नाही तुमचा. हां.
सकाळ झाली ते एक प्रसन्न अनुभव घेऊनच Aadivare गावापासून एका माळरानावर उभारलेले तावडेवाड्याचे हे राजवाड्यासारखे रूप खुलून दिसत होते. Aadivare दशक्रोशीत तावडे घराण्याचे सुमारे 800 वर्षापासूनचे ऐतिहासिक वर्चस्व आहे. पूर्वी ते या भागाचे संस्थानिक होते. हा वाडा 50 गुंठे जागेत विस्तारलेला आहे. त्याचे बांधकाम राजपुताना शैलीत असून त्यावर कोकणी पद्धतीचे मंगलोरी कौले आहेत. वाड्याच्या कोरीव खिडक्या आणि झरोके हे येथील मुख्य आकर्षण. सध्या हा वाडा पर्यटकांसाठी अतिथी भवन म्हणून खुला आहे. या वाड्यात तावडे कुटुंबाचे कुलदैवत सप्तकोटीश्वराचे मंदिर आहे आणि या मंदिरातील सप्तकोटेश्वराची मूर्ती खूप आकर्षक आहे.
सकाळी नाश्ता करून आम्ही आमच्या पुढील प्रवासाला सुरुवात केली. सर्वप्रथम आम्ही कशेळीमधील कनकादित्य मंदिराला भेट देऊन सूर्यदेवाचे दर्शन घ्यायचे ठरवले. रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यामधील Kasheli गावात असलेले श्री कनकादित्य मंदिर हे महाराष्ट्रातील मोजक्या आणि प्रसिद्ध सूर्य मंदिरांपैकी एक आहे. मंदिराचे बांधकाम स्थानिक कोकणी शैलीत प्रामुख्याने जांभा दगड आणि लाकूड वापरून केलेले आहे. मंदिराच्या लाकडी खांबांवर आणि छतावर विविध देवदेवतांचे कोरीव काम केलेले आढळते. मंदिरातील सूर्यदेवाची मुख्य मूर्ती काळ्या पाषाणात बनवलेली असून ती सुमारे 800 वर्षे जुनी आहे. ही मूर्ती मूळची गुजरातमधील प्रभासपट्टण येथील सूर्यमंदिरातून एका व्यापाऱ्याने समुद्रमार्गे आणली होती. कशेळीच्या किनाऱ्यावर गलबत थांबले तेव्हा या व्यापाऱ्याने ती मूर्ती किनाऱ्यावर एका गुहेत ठेवली. कनकाबाई नावाच्या सूर्यभक्त महिलेला स्वप्नात दृष्टांत झाला आणि तिने ग्रामस्थांच्या मदतीने ती मूर्ती गावात आणून तिची स्थापना केली. म्हणून या मंदिराला कनकादित्य मंदिर असे नाव पडले. कनकादित्यच्या दर्शनाने दिवसाची सुरुवात करून आम्ही निघालो ते रात्री अंधारात पाहिलेल्या देवघळीला दिवसाच्या उजेडात पाहण्यासाठी. रात्री जिथून आम्ही अंधारात समुद्राचा नजारा पाहिला होता, आज दिवसाच्या उजेडात त्याचे पूर्ण वेगळे रूप आम्हाला पाहायला मिळाले. डोंगराच्या माथ्यावर एक टेबल पॉईंट असून तिथून अथांग अरबी समुद्राचा आणि सूर्यास्ताचा विलोभनीय देखावा पाहता येतो. Kasheli गावातील देवघळी समुद्रकिनारा याला महाराष्ट्राचा बटरफ्लाय बीच असेही संबोधले जाते. हा किनारा तिन्ही बाजूंनी उंच डोंगरकड्यांनी वेढलेला असून तो अर्धचंद्राकृती दिसतो. किनाऱ्यावर उतरण्यासाठी डोंगरावरून पक्क्या पायऱ्या बांधलेल्या आहेत.
या किनाऱ्यावर एक छोटीशी गुहा आहे. असे मानले जाते की Kasheli च्या प्रसिद्ध कनकादित्य मंदिरातील सूर्यदेवाची मूर्ती याच गुहेत सापडली होती. हा छोटासा वाळूचा समुद्रकिनारा, अंगावर येणाऱ्या लाटा मनामध्ये उत्साह निर्माण करतो. Devghali Beach पाहून आत्ता आम्ही Kasheli पासून 6 किलोमीटर अंतरावर असलेल्या Aadivare गावाच्या महाकालीचे दर्शन घेण्यासाठी निघालो. Aadivare येथील श्री महाकाली मंदिर हे कोकणातील अत्यंत जागृत आणि प्रसिद्ध शक्तिपीठांपैकी एक मानले जाते. मंदिरात प्रवेश करताच मंदिराची कोकणी पद्धतीची बांधणी आणि त्यामध्ये जांभा दगड, लाकूड आणि कौलांचा वापर केलेला दिसून येतो. राजापूर तालुक्यातील महाकालीचे मंदिर हे केवळ मंदिर नसून एक पंचायतन आहे. येथे मुख्य मंदिरात महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती या तिन्ही देवींच्या मूर्ती आहेत. मंदिराचा सभामंडप प्रशस्त असून त्याच्या लाकडी खांबांवर आणि छतांवर सुंदर पौराणिक चित्रे आणि कोरीवकाम आढळते. तेथे मुंग्यांनी केलेले वारूळ आपल्याला पाहायला मिळते. मंदिर परिसरात अनेक पुरातन सुबक मूर्ती आपल्याला पाहायला मिळतात. हे मंदिर 1200 वर्ष जुने असल्याचे मानले जाते. शिलाहार राजवंशातील भोजराजाने इसवी सन 1113मध्ये दिलेल्या एका दानपत्रात आडिवरेचा उल्लेख अट्टविरे असा आढळतो. आख्यायिकेनुसार येथील स्थानिक मच्छीमारांना समुद्रात जाळे टाकले असता काळ्या पाषाणातील ही मूर्ती सापडली. एका भक्ताला झालेल्या दृष्टांतानुसार या मूर्तीची स्थापना वाडापेठ येथे करण्यात आली. तर काही संदर्भानुसार आद्य शंकराचार्यांनी या देवीची स्थापना केली असेही म्हटले जाते. छत्रपती शिवाजी महाराज राजापूर भेटीवर असताना त्यांनी या जागृत देवीचे दर्शन घेतले होते.
मंदिरातील महाकालीचे दर्शन घेऊन आम्ही निघालो ते आंबोळगडाच्या दिशेने. पण थोडे पुढे आलो आणि एक बोर्ड पाहिला, Rundhe, आणि डोक्यात लगेच प्रकाश पडला की इथे पुरातन कातळशिल्प आहेत. लोकेशन पाहिले आणि निघालो ती कातळशिल्पे पाहायला. गावातून कोणीही या कातळशिल्पांची माहिती देत नव्हता, पण तरीही आम्ही कातळशिल्पे पाहायची ठरवून लोकेशनवर पोहोचलो.
Rundhe गावात आलेलो आहोत आणि तिथून आता आम्ही पेट्रोग्लिफ बघण्यासाठी जात आहोत. साधारण ही समोरून जी माणसं येत आहेत तिथे पेट्रोग्लिफ्स आहेत त्या, तर ते आम्ही आता बघायला चाललो आहेत.
इथे आम्हाला एक ग्रुप येताना दिसला आणि त्यांच्याशी बोलताना कातळशिल्पे कुठे आहेत ते कळले. मग आम्ही त्या दिशेने निघालो. उघड्या माळरानावर असलेली ही शिल्पे कुठलेही मार्किंग नसल्यामुळे दिसत नव्हती. मग आमची शोध घ्यायला सुरुवात झाली आणि वेदांगला ती शिल्पे सापडली.
हा इकडे कातळशिल्प शोधवतो आणि कातळशिल्प शोधताना आम्हाला अक्षरशः हे झालं होतं, पण आता वेदांगनी तिकडे शोधलेलं आहे, त्याच्यामुळे आता जरा तिथे जाऊन बघतो एक्झॅक्ट काय ते आणि तुम्हालाही दाखवतो. एक गोष्ट ऑब्झर्व केली की ते कातळशिल्प आहेत पण कुठेही असं बोर्ड लावलेलं नाही आहे किंवा काहीच नाही आहे आणि शोधण्याचं काम करावं लागतं आहे. पण सुदैवाने आम्हाला भेटलेलं आहे. वेदांग शोधलेलं आहे कातळशिल्प कुठे आहे ते.
Rundhe या नावाने ओळखल्या जाणाऱ्या जांभ्या दगडाच्या सड्यावर ही शिल्पे साधारण 10,000 ते 12,000 वर्षापूर्वीची असावीत असा तज्ज्ञांचा अंदाज आहे. आजूबाजूला विविध प्राण्यांची शिल्पे कोरलेली आहेत. येथे मासा आणि अत्यंत दुर्मिळ असे जेलीफिश किंवा ऑक्टोपससारख्या जलचराचे शिल्प आहे. यात सिंह आणि इतर काही प्राण्यांच्या अस्पष्ट आकृत्यांचा समावेश आहे. 10 ते 12,000 वर्षापूर्वी मानवाने कातळात कोरलेली ही शिल्पे पाहताना त्या काळी कोकणातील अनेक रहस्ये उलगडत जातात. आम्हाला अचानक हा कातळशिल्पे पाहण्याचा योग आला होता, त्यामुळे एक वेगळे समाधान घेऊन आम्ही निघालो ते आमच्या पुढील प्रवासाला, आमच्या या भटकंतीतल्या पाचव्या गडाला भेट देण्यासाठी. Aadivare गावापासून 20 किलोमीटर अंतरावर असलेल्या आंबोळगड किल्ल्याला आत्ता आम्ही भेट द्यायला निघालो होतो. गावात प्रवेश करताच किल्ले आंबोळगडाचा बोर्ड पाहिला आणि आम्ही किल्ल्याच्या दिशेने निघालो.
आता आम्ही कोकण भटकंतीच्या शेवटच्या टप्प्यावर आलेलो आहोत आणि दोन किल्ले आम्ही करत आहोत. एक म्हणजे आंबोळगड आणि दुसरं नाट्याचं यशवंतगड. चला तर मग आता पहिले आम्ही आंबोळगड किल्ला करत आहोत.
या किल्ल्यात जाण्यासाठी आपल्याला बुरुजावरून जावे लागते, कारण गडाचा दरवाजा हा मातीमध्ये गाडला गेलेला असावा. या बुरुजावर असणाऱ्या झेंडाकाठीजवळ पोचून आपण पायऱ्यांच्या मार्गाने या किल्ल्यात प्रवेश करतो. सुमारे 1200 चौरस मीटर क्षेत्रफळ असलेल्या या किल्ल्याची अवस्था अत्यंत दयनीय असून तटबंदीचे काही अवशेष आणि समुद्राकडील भिंती शिल्लक आहेत. किल्ल्यात एक वडाचे झाड इतके पसरलेले आहे की त्यानेच या किल्ल्याचा अधिक परिसर व्यापला असल्याचे दिसून येते. किल्ल्यात एक चौकोनी विहीर आणि जुन्या बांधकामाचे चौथरे पाहायला मिळतात. या किल्ल्याच्या बांधकामाचा निश्चित काळ माहीत नसला तरी अर्जुना नदीच्या मुखाशी असलेल्या सागरी वाहतुकीवर नजर ठेवण्यासाठी आंबोळगड आणि यशवंतगड ही दुर्गजोडी उभारण्यात आली होती. 17व्या शतकाच्या मध्यापूर्वी कोकण किनारपट्टीचा हा भाग प्रामुख्याने विजापूरच्या आदिलशाहीच्या प्रभावाखाली होता. शिवकाळात राजापूरजवळील जैतापूर बंदर हे स्वराज्याच्या अखत्यारीतील एक सुसज्ज बंदर होते. या परिसरात सागरी गस्त घालण्यासाठी आणि शत्रूंच्या म्हणजेच सिद्दी आणि मुघल यांच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी आंबोळगड हा एक मोक्याचा टेहळणी बुरुज म्हणून काम करत होता. इसवी सन 1676मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्याचा जंजिऱ्याचा सिद्दी आणि मुघल यांच्याशी मोठा संघर्ष झाला होता. तेव्हा शत्रूने जैतापूर बंदर पेटवून दिले असता मराठा सैन्याने यशवंतगड आणि आंबोळगड या परिसराचा आधार घेऊन निकराचा लढा दिला होता. शिवकाळानंतरही हा किल्ला मराठा आरमाराच्या ताब्यात राहिला. ऐतिहासिक नोंदीनुसार इसवी सन 1690मध्ये आंबोळगड किल्ला सरखेल कान्होजी आंग्रे यांच्या अधिकारात होता. कान्होजी आंग्रे यांच्या काळात हे बंदर व्यापारासाठी आणि आरमारांच्या हालचालींसाठी सुरक्षित ठेवणे महत्त्वाचे होते. पेशव्यांच्या काळात कोकण किनारपट्टीवर मराठा साम्राज्याचे मजबूत नियंत्रण होते. पेशवाईच्या उत्तरार्धात म्हणजेच इसवी सन 1818मध्ये ब्रिटिश अधिकारी कर्नल इमलॉक यांनी हा किल्ला मराठ्यांकडून जिंकून घेतला. आंबोळगडाची धावती भेट घेतली आणि गावाच्या वेशीवर असलेल्या गणेश मंदिराला भेट दिली. या गणेश मंदिरातील मूर्ती पुरातन असल्याचे पाहताक्षणिक लक्षात येते.
आता आमच्या प्रवासातील शेवटच्या सहाव्या गडाला भेट देण्यासाठी आम्ही निघालो.
आजच्या आमच्या कोकण भटकंतीचा आजचा शेवटचा गड आम्ही आता करत आहोत आणि या गडाचं नाव आहे घेरा यशवंतगड.
घेरा यशवंतगड ही आमच्या भटकंतीतील शेवटची गडभ्रमंती. गेल्या 3 दिवसात आम्ही एकूण 6 गडांना भेट दिली होती. किल्ल्यात प्रवेश करण्यापूर्वी खंदक आपले स्वागत करतो. किल्ल्याभोवती सुमारे 20 फूट खोल खंदक खणलेला आहे आणि या खंदकात मारुतीरायाची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. या खंदकात एक विहिरी आहे. या गडावरील पाण्याचे ते एक स्तोत्र असून बुरुजावरून या विहिरीतील पाणी काढण्याची त्या काळी व्यवस्था असावी. दोन बुरुजांमधील उद्ध्वस्त दरवाजातून आपण गडामध्ये प्रवेश करतो. दरवाजामध्ये पहारेकऱ्यांसाठी असलेल्या चौक्या आपल्याला पाहायला मिळतात. किल्ल्यात प्रवेश करताच जांभ्या दगडातील भक्कम तटबंदी आणि काही शाबूत बुरुज आपल्याला पाहायला मिळतात. गडावर संवर्धनाचे काम सुरू असल्यामुळे थोडा पसारा असला तरी किल्ला पाहताना या गडाची रचना लक्षात येते. येथील पडक्या वाड्यांचे अवशेष आणि 25 फूट उंचीचा तट असलेला बालेकिल्ला पाहण्यासारखा आहे. नाटे येथील यशवंतगड हा किल्ला आंबोळगडाच्या जोडीने या परिसरातील सागरी व्यापारावर लक्ष ठेवण्यासाठी बांधण्यात आला होता. या किल्ल्याचे बांधकाम नेमके कोणी केले याबद्दल एकमत नसले तरी काही नोंदीनुसार हे बांधकाम 16व्या शतकात विजापूरच्या आदिलशाहीच्या काळात झाले असावे. आदिलशाहीच्या काळात हा किल्ला बहुधा सावंतवाडीच्या स्थानिक सावंत घराण्यासारख्या सरदारांच्या ताब्यात असे, जे आदिलशाला या भागाचा महसूल देत असत. इसवी सन 1660-61च्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा दक्षिण कोकण मोहीम हाती घेतली तेव्हा हा किल्ला आदिलशाहीच्या आधिपत्याखाली असलेल्या वाडीकरांकडून जिंकून घेतला. शिवकाळात या किल्ल्याची तटबंदी अत्यंत मजबूत करण्यात आली आणि किल्ल्यावर टेळणीसाठी अनेक बुरुज बांधण्यात आले. पेशवे काळात या यशवंतगडाचा इतिहास सत्तांतराचा राहिला. या काळात किल्ल्यावर मराठा, पोर्तुगीज आणि इंग्रजांचे नियंत्रण होते. इसवी सन 1746मध्ये पोर्तुगीजांनी हा किल्ला पेशव्यांकडून जिंकला, परंतु नंतर शांतता करारानुसार तो पुन्हा सावंत घराण्याकडे आला. इसवी सन 1765मध्ये ब्रिटिशांनी या किल्ल्यावर हल्ला करून तो जिंकून घेतला.
यशवंतगडाला भेट देऊन आता आमचा परतीचा प्रवास सुरू झाला तो Sangameshwar च्या दिशेने. नाटे ते Sangameshwar हे अंतर 120 किलोमीटर, पण या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था असल्यामुळे हे अंतर पार करायला आम्हाला खूप वेळ लागला आणि Sangameshwar ला पोचताना संध्याकाळ झाली. Sangameshwar ला धावती भेट देण्याचा आमचा प्लॅन होता, तो अंधारातच आम्हाला करावा लागला. त्या सरदेसाई वाड्याला भेट दिली आणि त्याच्या आजूबाजूला असलेली मंदिरे पाहिली. अंधारात मोबाईलच्या प्रकाशात या मंदिराचे वैभव पाहताना या मंदिरांची मुघलांनी केलेली दयनीय अवस्था मनाला वेदना देत होती. त्या काळी हा वाडा आणि हे मंदिरे कशी असतील याचे चित्र मनात उभे राहिले होते. सरदेसाई वाड्याजवळ एक ग्रुप भेटला. फक्त Sangameshwar ला पाहण्यासाठी आलेल्या या ग्रुपसोबत गप्पा करताना त्यांच्या अनेक प्रश्नांची उत्तरे देताना या वाड्यातच इतिहास पुन्हा जिवंत झाला. सरदेसाई वाडा आणि त्याच्या आजूबाजूची मंदिरे पाहून आत्ता आम्ही आलो होतो तो कर्णेश्वर मंदिरात दर्शन घेण्यासाठी.
10व्या ते 11व्या शतकात चालुक्य राजा कर्णदेव यांनी बांधलेल्या या मंदिरात छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज कितीतरी वेळा दर्शनासाठी आले असतील.
हेमाडपंथी कर्णेश्वर हा हातातोडा चिन्ह तयार केले. त्याला लोखंड, लाकूड, सिमेंट, मशिनरी वापरलेली नाही. पलीकडे सूर्यदेव आहेत. अजून सकाळी सूर्य उगवला तर प्रकाश किरण सूर्यकिरण तिथे जातात. म्हणून सूर्यपास कुंती, कुंतीपुत्र कर्ण, कर्णाचं कर्णेश्वर, पांडवांचा मोठा भाऊ. ती बघा 5 पांडवांची 5 ठिकाणी 5 ताट आहेत बघा. चारी बाजूला 4, देवाच्या खाली 1. आता इथून 20 किलोमीटर शृंगारपूर गाव आहे. ती छत्रपती संभाजींची सासरवाडी, येसुबाईंचं माहेर. छत्रपती संभाजी शिवाजी आले की 5 मिनिटं लागतील. इथून खाली गेलात की पूल आहे. पुलाच्या डाव्या साईडला 3 नद्यांचा संगम आहे. अलकनंदा, वरुण, शास्त्री आणि 3 नद्यांच्या संगमावरचं Sangameshwar मंदिर आहे. रेल्वे स्टेशनला, स्टँडला, तालुक्याला नाव दिलंय, खरं Sangameshwar हे आहे. आणि छत्रपती संभाजी शिवाजी आले की त्या Sangameshwar मंदिरची आणि ह्या कर्णेश्वर मंदिरची पूजापाठ करायची. आणि पुतळा आहे ना, तिथे सरदेसाई यांचा राजवाडा होता, संभाजींचं संस्थान होतं. आणि तिथे छत्रपती संभाजींना सरदेसाईंच्या राजवाड्यामध्ये पकडलं गेलं, अटक केली, कैद केली आणि इथून तुळापूरला नेलं.
मंदिर पाहून शेवटी मंदिराच्या प्रांगणात असलेल्या गणरायाचे दर्शन घेऊन आम्ही आमच्या या भटकंतीची सांगता केली आणि पुन्हा पनवेलच्या दिशेने निघालो.